Pakistan च्या खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये तालिबानी गट आणि पाकिस्तानी सैन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती संघर्ष उफाळून आलेला आहे. गेली 5 वर्ष जे तालिबान शांत बसलेलं होतं ते अचानक युद्धाला का प्रवृत्त झालंय हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. तालिबानच्या या आक्रमक भूमिकाच वेगळ्या संशय निर्माण करणारे आहेत आणि तालिबानचा वापर करून पुन्हा एकदा afganistan अस्थिर करायचा प्रयत्न कोण करत आहे हे नीट समजून घेतल्याशिवाय आशियातलं राजकारण कुठल्या दिशेने जाणार आहे हे आपल्याला कळणार नाही. म्हणून आपण या संघर्षाकडे अधिक सजगतेने बघण्याची गरज आहे. नमस्कार, Gojoscope मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. 2024 सरलेला आहे आणि 2025 हे नववर्ष सुरू झालंय. या नववर्षात आपल्या सर्वांना माझ्या आणि माझ्या संपूर्ण टीमकडून शुभेच्छा आहेत. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत अशी ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि आपण आजच्या विषयाकडे वळूयात. Pakistan च्या खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये खरं तर गेल्या वर्षभरच मोठ्या प्रमाणावरती अस्वस्थता आणि हिंसाचार होतो आहे, पण गेल्या 8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये तिथे जवळपास युद्धजन्य परिस्थिती आहे. गेली 5 वर्ष afganistanातलं तालिबान सरकार आणि तालिबानी सैन्य हे शांत होतं. कुठे कोणावरती हल्ले करणं किंवा अशा कुठल्याही आक्रमक भूमिका या तालिबानी गटांनी किंवा तालिबानी सरकारने घेतलेल्या नाहीत. एक गोष्ट आपण मुळात लक्षात घेतली पाहिजे, तालिबान असं जेव्हा म्हणतो तेव्हा ती एकच एक एकसंध सिंगल एंटिटी नाही, अनेक गट आहेत तिथे. म्हणजे आता सिराजुद्दीन हक्कानी यांचा हक्कानी गट आहे, अचकझाई यांचा एक वेगळा गट आहे. असे जे नेते आहेत ते ते त्या त्या कम्युनिटीचे नेते आणि त्या त्या कम्युनिटीचे गट असा मिळून ह्या सगळा तालिबान नावाचा एक पसारा afganistanात आपल्यासमोर येतो आहे. बरं, आजचा तालिबान हा आपण जरा वेगळ्या अर्थाने समजून घेण्याची गरज आहे. मुल्ला उमरनी 1990च्या दशकामध्ये ज्या वेळेला तालिबान अशी संघटना म्हणजे तालिब सुरू केला आणि कंधारमध्ये तो बसून सगळे उद्योग करायचा, त्यावेळेला इस्लामी राजवट या पलीकडे त्याच्या डोळ्यासमोर कुठलंही दुसरं काही उद्दिष्ट ध्येय काही नव्हतं. म्हणजे तिथे रशिया तिथून मागं गेलेला होता आणि एक पोकळी म्हणायला हरकत नाही, नवं सरकार नजीब यांचं तिथे आलेलं होतं. अर्थात ते साम्यवादी विचारसरणीचंच होतं आणि ते या सगळ्या कट्टरपंथीयांना ते मान्य नव्हतं. तिथे त्यांना आपली एक राजवट अर्थात, आणि त्यासाठी अमेरिकेने त्यांना रसद पुरवलेली होती. म्हणजे नजीब यांच्या निमित्ताने असलेले साम्यवादी सुद्धा तिथून बाहेर गेले तर हा संपूर्ण प्रदेश अमेरिकेला आपल्या टाचेखाली आणता येणार होता, म्हणून हे तालिब सक्रिय केले गेले. तेव्हा त्यांचं उद्दिष्ट हे फक्त इस्लामी राजवट या पलीकडे कुठलंही नव्हतं. आणि इस्लामी राजवट म्हणजे काय, अर्थात तेही त्यांना काही डिफाईन करता येण्यासारखं नव्हतं. शरिया या एका गोष्टी पलीकडे ते बोलतही नव्हते. जेव्हा ते सत्तेवर आले तेव्हा तिथे त्यांनी ज्या पद्धतीनं नृशंस पद्धतीनं 10 एक वर्ष कारभार केला ते लक्षात घेता तो तालिबान काय होता हे लक्षात येईल. पण तिथे तालिबानचा पराभव झाल्यानंतर वेगळी राजवट, तिथे पुन्हा निवडणुका झाल्या. लोकशाहीचं किमान काही एक दृश्य ते परिपूर्ण वगैरे होतं असं काहीच नाही, पण लोक मोकळा श्वास घेऊन साधारणपणे 20 वर्ष तिथे तो काल गेलेला होता. आणि या 20 वर्षाच्या कालखंडामध्ये हे जे तालिबानचं नेतृत्व पहिलं आहे ते मागं पडून दुसऱ्या फळीचं नेतृत्व पुढे आलं होतं. आणि हे नेतृत्व जे आहे हे जगभर जात होतं. जगभरच्या राजधान्यांमध्ये जाऊन तिथल्या नेत्यांशी one to one, eye to eye contact असं ज्याला म्हणतात तसं ठेवून चर्चेच्या टेबलवर बसून ते चर्चा करायला लागलेलं होतं. आधीच्या तालिबानी नेत्यांचा शिक्षणाशी संबंध नव्हता, पण जे दुसऱ्या तिसऱ्या फळीतलं नेतृत्व पुढे येत गेलं तर ते किमान काही शिकलेलं होतं. जग म्हणजे काय, तिथं काय चालतं, अर्थकारण कसं असतं, आपण लोकांच्याशी काय असे डायलॉग करण्याची गरज काय असते याची त्यांना हळूहळू पण गरज पटत गेलेली होती. त्यामुळे फक्त संघर्षापेक्षा ते या चर्चांमध्ये मोठ्या प्रमाणावरती आलेले होते. तालिबानची ही भूमिका आणि हे बदललेले नेतृत्व फार वेगळं, आणि आत्ताही ते तसंच आहे. त्यांची ध्येय धोरणं बदलली असं नाही, पण या तालिबानचं, आत्ता सत्तेवर असलेल्या तालिबानचं एक लक्षणीय काय उद्दिष्ट म्हणा किंवा धोरण आपण लक्षात घेतलं पाहिजे, ते आहे आर्थिक धोरण. UAE म्हणजे संयुक्त अरब अमिराती किंवा दुबई यांनी जसं एक आर्थिक साम्राज्य उभं केलेलं आहे तसा आर्थिक विकास आम्हाला अफगाणिस्तानात करायचा आहे, ही या तालिबान्यांची इच्छा आहे. म्हणजे काही का असेना पण एक आर्थिक धोरण, ते परिपूर्ण असेल नसेल हा वेगळा मुद्दा आहे, पण ते त्या अर्थकारणाकडे गेलेले आहे. आधीच्या राजवटीत किंवा आधीच्या नेतृत्वामध्ये हा विचारच नव्हता आणि हा विचार आल्यामुळे जगभरच्या देशांशी, संघटना, संस्था या सगळ्यांशी आपल्याला जोडून घेण्याची गरज आहे. ही गरज या नेतृत्वाला पटते आहे. त्यामुळेच 5 वर्षापूर्वी जे सरकार तिथे तालिबान्यांचं आलं आता त्यांचा देश त्यांनी कसा चालवावा हा एक वेगळा प्रश्न आहे. तुम्ही असंच करा असं आपण त्यांना काही सांगू शकत नाही. परंतु गेल्या 5 वर्षाचा जर त्यांचा लेखाजोखा मांडला तर कुठेही संघर्ष हा तालिबान्यांनी केलेला आपल्याला दिसणार नाही. उलट भारत असेल किंवा काही युरोपीय देश असतील, अमिराती असतील, तर त्यांच्याकडे त्यांनी मागणी केली ती आम्हाला विकास कामांसाठी निधी द्या, आम्हाला विकास कामांसाठी माणसं म्हणजे तज्ज्ञ द्या, आणि त्या स्वरूपाची काही विकास कामं ही आता तिथे सुरू पण आहेत. म्हणजे भारताकडे त्यांनी काय पाणी, शेती, काही तंत्रज्ञान या अनुषंगाने मागणी केलेली आहे. बॅकडोर चॅनल्सनी या सगळ्या गोष्टी होत असतात. आपण तिथे आपले सुरक्षा आणि एकूणच हितसंबंध म्हणून आपण हे मदत करणं अत्यावश्यक आहे आणि आपण ते करतही असतो. आणि हे मी का सांगतो तर तालिबानचा संघर्ष ज्या वेळेला उफाळून आलेला होता तर हेरात प्रांतामध्ये, म्हणजे जो इराणला लागून जो भाग आहे तो प्रांत आहे, त्या प्रांतामध्ये मजारे शरीफ जवळ एक मोठं धरण आहे. तालिबान्यांनी काही गोष्टी मोडल्या तोडल्या सगळं केलं, परंतु त्यांनी त्या धरणाला किंवा त्या कालव्यांना धक्का सुद्धा लावलेला नाही. उलट आता भारताची मदत घेऊन त्यांनी तिथे एक पॉवर प्लांट सुरू केलेला आहे, हायड्रो जनरेटेड पॉवर प्लांट सुरू केला आहे आणि त्याची क्षमता वाढते आता करतायत. देशभरात कालव्यांचं जाळं करायसाठी त्यांचे प्रयत्न सुरू झाले. मी हे का सांगतोय तर संघर्षाला फाटा देऊन विकासाकडे आता हे नेतृत्व जायला लागले. याचा अर्थ त्यांचे काही विचार बदलले, म्हणजे त्यांचा धर्म किंवा ते कडवे पण गेलं असं काही नाहीये, पण संघर्षापेक्षा या सगळ्या गोष्टीत ते नेतृत्व गुंतलेलं आहे. आणि त्याचा एक परिणाम असा झाला, afganistan जर स्टेबल झाला, शांत झाला तर अमेरिकेचे इथले हितसंबंधच संपू शकतात, ही गोष्ट सत्य आहे. म्हणजे pakistan काय करणार त्या केसमध्ये, कारण ते हक्कानी गट जो सगळा आहे किंवा एकूण तालिबानी जे आहेत तर ते पाकिस्तानी लष्कराला किती पद्धतीनं चोपून काढू शकतात हे गेल्या 8 दिवसामध्ये दिसून आलेलं आहे. आणि अशातच आयसिस खोरासान नावाने एक छोटासा गट हा या वजिरिस्तान नावाचा जो या खैबर पख्तूनख्वा प्रांताला लागून असलेला एक फाटा प्रदेशातला भाग आहे, त्याला लागून अफगाणिस्तानमध्ये जो प्रदेश येतो तर त्या प्रदेशामध्ये तो आयसिस खोरासान हा गट म्हणजे खोरासान प्रांतात तो तिथे कार्यरत होता. आणि तालिबान आणि हे आयसिस यांच्यात 36 आकडा आहे. पण तालिबान हे संपूर्ण काय अफगाणिस्तानात आहेत आणि हा आयसिस खोरासान हा छोटासा गट आहे, एक 20,000 ते सगळे असतील असं मानलं जातं. आणि त्याचाच एक उपगट ISKP म्हणजे खैबर पख्तूनख्वा, आयसिस खैबर पख्तूनख्वा हा या खैबर पख्तूनख्वा फाटा या सगळ्या प्रदेशामध्ये कार्यरत आहे. त्याचे 3-4 हजारच असतील असं मानलं जातं. मध्यंतरी म्हणजे 15 दिवसांपूर्वी हे जे अफगाणिस्तानचे गृहमंत्री सिराजुद्दीन हक्कानी आहेत त्यांच्या भावाची नृशंस हत्या झाली आणि ती या आयसिसनं केली असं सांगितलं जाते. आणि त्याच्यावरून खरं तर आता मोठ्या प्रमाणावरती संघर्ष उफाळून येताना दिसतोय.
तालिबानचे काही गट म्हणजे तालिबान Pakistan, TTP Tehreek Taliban Pakistan, त्यांचा ह्या अफगाणिस्तानातल्या तालिबानशी काही संबंध नाही असं अफगाणिस्तानचे तालिबान म्हणतं. तर हे जे TTP म्हणजे तेहरीके तालिबान pakistan जे आहे, तर ते सगळे गट जे आहेत तर ते पाकिस्तानात धुमाकूळ घालतायत आणि त्या गटांना इम्रानचा पाठिंबा आहे असं इम्रान स्वतःच सांगतो आहे, कारण त्याची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आणि समस्त पश्तून किंवा पठाण म्हणताना ते तालिबान, तेहरीके तालिबान pakistan हे सुद्धा गट त्यात येतात आणि त्यामुळेच त्याला तालिबान खान असं इम्रान खानला म्हटलं जातं. असो, म्हणजे तो आपला विषय नाही आहे, पण आत्ता तिथे 10 दिवसांमध्ये ज्या प्रमाणात हिंसाचार, मी त्याला युद्ध म्हणूया नको आपण, पण हिंसाचार जो होतोय त्यात पाकिस्तानी लष्कराला मोठ्या प्रमाणावरती माघार घ्यावी लागते. चित्राल सारखा अतिउत्तरेचा जो फाटा प्रदेशातला अतिउत्तरेचा आणि खरं तर अतिशय की एरिया जो आहे चित्राल सारखा, तिथे एक मोठा किल्ला पण आहे ऐतिहासिक, आणि तो सगळा परिसर हा केव्हाच तालिबानांच्या हातात पडलेला आहे. तिथे पाकिस्तानी लष्कराचं काहीच चालत नाही. आणि आता या सिराजुद्दीन हक्कानीच्या भावाच्या हत्येनंतर म्हणजे दावा पाकिस्ताननी केला की आम्ही एक तिथे हल्ला केला वगैरे या स्वरूपाचा, पण त्यांनी धमकी दिलेली आहे की पाकिस्ताननी जर पुन्हा काही उद्योग केले तर आम्ही pakistan बेचिराख करू. आणि ते बेचिराख करण्याची क्षमता आजच्या तालिबानकडे आहे, त्यांच्याकडे तेवढी साधन सामुग्री सुद्धा आहे. आणि आता जो संघर्ष सुरू झाला त्यात त्यांनी पाकिस्तानी लष्कराचं एक हेलिकॉप्टर उडवून पण दाखवलेलं आहे, त्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात टेन्शन सुरू झालेलं आहे. अशा स्वरूपाचा संघर्ष हा पाकिस्तानी लष्कराला हवाच आहे, कारण भिकेला लागलेल्या पाकिस्तानी लष्कराला, मी देश म्हणणार नाही, तो देश केव्हाच भिकेला लागलाय, पण पाकिस्तानी लष्कराला सुद्धा जगभरातून मिळणारा जो पैसा होता हिंसाचार थांबवण्याच्या नावाखालचा, तर तोही गेल्या काही काळ बंद झालेला आहे. afganistan शांत झाला की पाकिस्तानचे हे आर्थिक स्रोत बंद होणार हे अगदी स्पष्ट आहे. आणि दुसरं, अमेरिकेचे हितसंबंध या सगळ्या प्रदेशात आहेत. जर afganistan स्थिर झाला तर अर्थात अमेरिकेची भूमिका सुद्धा तिथली पूर्ण मागे येते आणि अमेरिकेची भूमिका किंवा अमेरिका तिथून मागे येणं याचा अर्थ इराणही शांत राहील, वरती उत्तरेला सगळा म्हणजे CIS states, मध्य आशियाई प्रजासत्ताक आणि रशिया, आणि एका बाजूला भारत आणि चीन असे देश आहेत. म्हणजे ही जिओग्राफी लक्षात घेतली तर अफगाणिस्तानात शांतता ही या सर्व प्रदेशाच्या सुरक्षाविषयक गरजा पूर्ण करणारी आहे आणि तिथे अमेरिकेला माघार घ्यावी लागेल. तिथे माघार घ्यायला लागणं याचा अर्थ आखातात अमेरिका सीमित होणं, आणि या सगळ्या मोठ्या प्रदेशावरती किंवा आशियाचा मध्य आणि पूर्व सगळ्या भागावरती चीन, रशिया आणि भारत हे एका अर्थाने रूल करतील, ही सुद्धा त्यातली एक शक्यता अमेरिकी धोरणकर्ते कायम लक्षात घेतात. त्यामुळे आता अफगाणिस्तानात थेट अमेरिका कुठलाही हस्तक्षेप करू शकणार नाही हे त्यांनाही माहिती आहे. पण मग असं आयसिस खोरासान, पाकिस्तानी लष्करातले काही फ्रिंज एलिमेंट्स आपण म्हणूया किंवा हे यांना हाताशी धरून जर संघर्ष सुरू केला तर पुढच्या काळात अर्थात afganistan पुन्हा अशांत होऊ शकेल. आणि एक भाग आपण लक्षात घेतला पाहिजे, आयसिस हा जो गट म्हणजे सिरियात ज्यांनी धुमाकूळ घातलेला होता किंवा सगळ्या मध्यपूर्वेमध्ये धुमाकूळ घातलेला होता, ते आयसिस संघटना, ही संघटना CIA या अमेरिकी गुप्तचर संस्थेचीच निर्मिती आहे. ती जेव्हा डोईजड झाली, म्हणजे आधी अल कायदा डोईजड झाली तेव्हा तिचा काटा काढायचा प्रयत्न केला गेला, तो बहुअंशी साध्य झाला, पण त्याचे काही फ्रिंज एलिमेंट्स हे उत्तर आफ्रिकेत आजही आहेत. तसं ह्या आयसिसचा काय पूर्ण नामशेष करायचा प्रयत्न झाला, पश्चिम आशियात ती पूर्ण नामशेष झाली, पण त्याचे काही फ्रिंज एलिमेंट्स पळून आलेले सगळे जे आहेत ते मग असे या या ठिकाणी विखुरलेत आणि त्यांना अमेरिकी काही यंत्रणा मदत करतातच आहेत. त्यामुळे आयसिस गट तिथे आहे, त्याचं नाव काही का असेना, याचा अर्थ तिथे त्या अर्थाने अमेरिका आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणूनच afganistan आणि पाकिस्तानमध्ये जर संघर्षाचा भडका उडाला तर त्या निमित्ताने एक सेक्टेरियन दंगा सुद्धा तिथे त्यामुळे सुरू होणार आहे. म्हणजे afganistan आपण म्हणतो पण तिथे शिया सुन्नी एवढेच भाग नाही आहेत, तर ते बरेलवी वगैरे असले काही वैचारिक मतभेद सुद्धा तिथे आहेतच. देवबंदी, बरेलवी वगैरे असेही गट तिथे आहेत आणि ते आपल्याला लक्षात येणार नाही, पण त्यांच्या या अशा अस्मिता ह्या फार तीव्र आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा अशा वेगवेगळ्या कारणांनी जर afganistan अशांत झाला तर अशांत अफगाणिस्तानला शांत करण्यासाठी म्हणून आम्ही इथे येतोय ही भूमिका अमेरिकेला घेणं शक्य होईल आणि त्यानिमित्ताने पुन्हा एकदा अमेरिका या अफगाणिस्तानच्या निमित्ताने इथे पुन्हा पाय रोवायचा प्रयत्न करते आहे, म्हणून हा संघर्ष दिसतोय. इतिहासात म्हणजे काय काव्यगत न्याय कसा असतो बघा, की याच अफगाणिस्तानमध्ये 70च्या दशकामध्ये रशियन फौजा म्हणजे तत्कालीन सोव्हिएत महासंघाच्या फौजा आल्या होत्या आणि त्यांनी रशियात ठाण मांडलेलं, इथे अफगाणिस्तानात ठाण मांडलेलं होतं. तर या रशियन फौजांना माघारी धाडण्यासाठी मुजाहिदीनांना पुढे करून अमेरिकेनं एक युद्ध 9 वर्ष अमेरिका लढलेली होती आणि त्यातून पुढे तालिबान जन्माला आले. म्हणजे एका अर्थाने तालिबान आणि मुजाहिदीन यांनी ज्या रशियाच्या विरोधात 10 वर्ष लढा दिला, आज तोच रशिया याच तालिबानला मदत करण्यासाठी पुढे येतो आहे. आणि त्याचं कारण की अमेरिकेला इथे पुन्हा स्थान मिळू नये.
ज्या रशियाला रोखण्यासाठी अमेरिकेने मुजाहिदीनांचा वापर केला, तालिबानचा वापर केला, त्याच तालिबानचा वापर आता रशिया करू पाहतो आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शीतयुद्धकालीन संघर्षाची परिस्थिती ही भविष्यात अफगाणिस्तानच्या निमित्ताने उभी राहणार आहे आणि तशी उभी राहिली तर आपल्या राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा ती गंभीर बाब असेल. म्हणून या संघर्षाकडे आपण पूर्णांशाने बघितलं पाहिजे. मित्रांनो, म्हणजे आमचा आजचा विषय, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Gojoscope. धन्यवाद आणि पुन्हा एकदा आपल्याला नववर्षाच्या कोटी कोटी शुभेच्छा.